या ठिकाणी अर्धा दुधी भोपळा घेतला आहे, हा आपण आता किसून घेऊया. तर या ठिकाणी आपण भोपळा किसून घेतलेला आहे. या ठिकाणी पॅन छान तापलेला आहे. 1 चमचा तेल घालूया, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, एक हिरवी मिरची, 4-5 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या. आपण लसूण छानपैकी परतून घेऊया. यात आपण थोडासा हिंग घालूया, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला. हे आपण छानपैकी परतून घेऊया. यात थोडा कढीपत्ता पण घालूया. यात आपण आता हा किसलेला भोपळा घालूया. हे आपण परतून घेऊया. हे आपण परतून घेतलेलं आहे. यात आपण पाव वाटी हे हिरवे वाटाणे घालूया. हे मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा मीठ घालूया. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायचं आहे तिखट आणि मीठ. आपण आता हे झाकून ठेवूया 3 ते 4 मिनिटासाठी. 3-4 मिनिटं झाले, झाकण काढूया. आपण आता हे पुन्हा एकदा हलवून घेऊया. मस्तच अगदी झटपट बनवून तयार होते ही भाजी. हे बघा, 3-4 मिनिटात आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि छान शिजलेली आहे. हे बघा, कारण ते किसलेलंच आहे त्यामुळे शिजायला वेळ लागत नाही. हे बघा, हो ना. तर या ठिकाणी आपली ही झटपट डब्यासाठी भाजी तयार. तुम्ही ही डब्याला मुलांना देऊ शकता, तुम्ही नेऊ शकता, तुमच्या नवऱ्याला पण देऊ शकता आणि घरातही बनवून खाऊ शकता. आणि त्याच्यात आपण हे हिरवे वाटाणे टाकलेत त्यामुळे खूपच छान टेस्ट येते.
यावरती आपण आता कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली. वाव, छानच. तर तुम्ही ही झटपट अशी भाजी नक्की बनवा, अगदी टेस्टी बनवून तयार होते. तर तुम्ही ही दुधी भोपळा वाटाणा भाजी नक्की बनवा, अगदी चविष्ट अशी बनवून तयार होते. नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.